विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चाचणी क्रमांक 17 सहसंबंध, संख्यांचे सहसंबंध किंवा numberanalogy या घटकावरील आपला पहिला प्रश्न आपण पाहतोय. आपल्याला काही संख्या दिल्या आहेत. 48 या संख्येचा 122 या संख्येशी जो संबंध आहे तोच संबंध 168 या संख्येचा दिलेल्या चार पर्यायापैकी एका संख्येशी आहे. हा संबंध आपल्याला शोधून इथं तो संबंध जोडून पर्याय शोधायचा असतो. ज्यावेळेस आपण नंबर सिरीज म्हणजे संख्यांची मालिका किंवा numberanalogy किंवा गटात न बसणारी संख्या या तीन घटकावरचे प्रश्न सोडवतो, त्यावेळेस आपल्याला गणितातील बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार या क्रिया गतीनं करता येणं आवश्यक असतं. त्याचबरोबर 1 ते 30 पर्यंतच्या संख्यांचे वर्ग आणि कमीत कमी 1 ते 10 पर्यंतच्या संख्येचे घन आपल्याला पाठ पाहिजे. त्याचबरोबर वर्गसंख्या अधिक 30 संख्या किंवा घनसंख्या अधिक 30 संख्या या क्रिया सुद्धा आपल्याला माहीत पाहिजे. तर आता आपल्यासमोर जो प्रश्न आहे 48 अधिक 122 यांच्यामध्ये जो संबंध आहे त्याच पद्धतीचा संबंध आपल्याला 168चा कशाशी शोधायचा आहे. संख्यांचं निरीक्षण आणि आपलं पाठांतर, आपलं नॉलेज, आपलं ज्ञान याच्यावर आधारित आपण पटकन निरीक्षणार्थी सांगू शकतो. 48 ही संख्या 7चा वर्ग किती 49 वजा 1 केल्यावर मिळते. तर पुढची जी संख्या आहे ती संख्या 11चा वर्ग किती असतो? 11चा वर्ग 121 अधिक 1 केल्यावर मिळते. आता बघा, 7 आणि 11 यांच्यामध्ये 4चा फरक आहे. पुढे आपल्याला पुढच्या जी संख्या दिसत आहेत 168 आहे. 169 म्हणजे 17चा वर्ग, 17चा वर्ग, सॉरी 13चा वर्ग, 17चा नाही, 13चा वर्ग 169 वजा 1 केल्यानंतर आपल्याला ती संख्या मिळते 168. इथं 7चा वर्ग, त्याच्यानंतर पुढे 4 संख्या जाऊन 11चा वर्ग घेतलाय किंवा 7 नंतरची मूळ संख्या घेतली, तसंच 13 नंतरची मूळ संख्या 17 आणि 17चा वर्ग केला, 17चा वर्ग 289. इथं काय केलं होतं, पहिल्यांदा वजा केला वर्गसंख्या वजा 1, इथं वर्गसंख्या अधिक 1 केलंय, म्हणजे 289 अधिक 1 करावं लागेल आणि मग काय मिळेल 290. आणि 290 आपल्याकडे पर्याय आहे, पर्याय क्रमांक 2, म्हणून या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2 हे असणार आहे. दुसरा प्रश्न पाहूया विद्यार्थी मित्रांनो. आपला दुसरा प्रश्न आहे 24 या संख्येचा 60 या संख्येशी जो संबंध आहे त्याच पद्धतीचा संबंध 210 या संख्येचा कोणत्या संख्येशी असेल. त्यासाठी आपल्याला पर्याय दिले 4, 504, 336, 343, 330. जर आपण संख्यांचं नीट निरीक्षण केलं आणि मी म्हणतो त्याप्रमाणे आपल्याला वर्गसंख्या, घनसंख्या, मूळ संख्या, बेरीज, वजाबाकी या गुणाकार, बेसिक क्रिया आपल्याला यायला पाहिजे आणि निरीक्षणानं आपल्या लक्षात आलं पाहिजे की इथं काय घडलंय आणि त्यासाठी आपल्याला सराव पाहिजे. सराव, सराव, सराव हे एकमेव उत्तर आहे आपल्या या गोष्टीवर प्रावीण्य मिळवण्यासाठी. 3चा वर्ग 3चा घन, 3चा घन 27 वजा जर आपण 3 केलं तर आपल्याला किती मिळतंय 24. म्हणजे 3चा घन केलाय आणि आलेल्या घनसंख्येतून तीच संख्या वजा केली आहे, त्यानंतर आपल्याला पहिली संख्या मिळाली. आपल्याला दुसरी संख्या कशी मिळते बघा, 4चा घन 64. आता 64 मधून वजा किती करायचे, इथं काय केलंय, ज्या संख्येचा घन केला होता तीच संख्या वजा केली. इथं सुद्धा काय करावं लागेल, 4चा घन केलाय म्हणजे 64 मधून 4 वजा केले तर आपल्याला संख्या मिळते 60. 3चा घन वजा 3, 4चा घन वजा 4. मग इथं ही संख्या कशाच्या घनाच्या जवळची आहे हे आपल्याला माहीत पाहिजे आणि म्हणून मी नेहमी म्हणतो की आपले घन वर्ग पाठ पाहिजे. 210 ही संख्या 6चा घन 216 वजा तीच संख्या म्हणजे 6 बरोबर किती येते 210. मग इथं बघा 3चा घन वजा 3 केले, इथं 4चा घन वजा 4 केले, मग इथं 6चा घन वजा 6 केले, म्हणजे पुढे कितीचा घन करावा लागेल आणि त्यातून किती वजा करावे लागेल विचार करा बरं.
तर 3च्या पुढची संख्या 4 आहे, म्हणजे 6च्या पुढची संख्या 7 आहे. 7चा घन करावा लागेल. किती आहे 7चा घन? करा गुणाकार. 7चा वर्ग गुणिले 7, 49 गुणिले 7 किती आलं? 343 आलं का? आता वजा किती करायचं? 7. कसा करायचं? 7 करायचं, कारण ज्या संख्येचा घन केलाय ती संख्या वजा करायची आहे. आणि मग उत्तर आपल्याला मिळतंय किती? वजाबाकी केल्यानंतर 336 आहे का पर्याय आपल्याकडे 336? हो, पर्याय क्रमांक 3 हा आपल्याकडे उपलब्ध आहे, आपल्याला पाहिजे तो. चला पुढचा तिसरा प्रश्न बघूया. आपल्यासमोर तिसरा प्रश्न आहे मित्रांनो, 6चा 222 जो संबंध आहे तोच 7चा संबंध कशाशी असेल अशा पद्धतीचा प्रश्न आहे. आणि बघा इथं सुद्धा मी जे नेहमी सांगतो तेच उपयोगी येते. वर्गसंख्या घनसंख्या आपल्याला पाठ पाहिजे. 6 आणि डायरेक्ट 222 वर गेले. 222 ही संख्या 6चा घन किती किती 216, त्याच्याच जवळ आहे. मग 216 आणि ह्या 6 मध्ये काहीतरी क्रिया केली आहे, त्यानंतर आपल्याला 222 मिळेल. मग आपण बघूया 6चा घन किती? 216. अधिक जर हे 6 केलं तर आपल्याला मिळतात 222, जे की पुढे दिलेलं आहे. म्हणजे आता इथली पुढची संख्या आपल्याला कशी मिळवावी लागेल? पहिल्यांदा याचा घन केला तसं याचा घन केला, म्हणजे 7चा घन. 7चा घन किती? पाठ पाहिजे 343. आता आधी किती करायचे? 7 करायचे का 6 करायचे? इथं 6 आधी केलेत कारण 6चा घन केला होता, म्हणजे इथं आधी किती करावं लागतील? 7चा घन केलाय म्हणून 7. 343 मध्ये जर 7 अधिक केले तर मिळतात आपल्याला किती? 350. आहे का 350 पर्याय? पर्याय क्रमांक 1 350 आहे. समजलं का? व्हिडिओ पॉज करून लिहून घेऊन समजून घेत जावा. पुढचा प्रश्न बघूया, चौथा. विद्यार्थ्यांनो आपला पुढचा चौथा प्रश्न आहे, टी भागिले जे बरोबर 2 आणि यांच्यामध्ये जो संबंध आहे टी छेद 2 जे भागिले टी भागिले जे किंवा टी छेद जे बरोबरचा संबंध 200 आहे. त्याच पद्धतीनं एक्स छेद एच याचा संबंध दिलेल्या चार पर्यायापैकी 2, 23/7, 3 आणि 4 यांच्यापैकी कशाशी असेल? इथं आपल्याला ABCD म्हणजे जे अल्फाबेट्स आहेत त्यातील अल्फाबेट्सचे क्रमांक जर बघितले तर लक्षात येईल. आपण बघितलं होतं बघा, मी तुम्हाला एक 4 अक्षरं किंवा 5 अक्षरं सांगितली होती, ते लक्षात ठेवा म्हणून. ई जो टी या नावानं तुम्हाला मी अक्षरं सांगितली होती.
इझोटी या नावानं अक्षरं सांगितलेली होती आणि इझोटीमध्ये आपल्या टीचा नंबर हा किती होता? 20 होता. इझोटी आपण EJOTY आणि यांची नंबर आपण शिकलो होतो 5, 10, 15, 20 आणि 25, बरोबर. मग इथं आपल्याला टीचा नंबर आणि जेचा नंबर, टीचा नंबर किती आहे बघा, किती आहे? 20 आणि जेचा नंबर 10. या 20ला 10 न भागल्यावर किती आले? 2. म्हणजे यांच्या क्रमांकाचा भागाकार केल्यानंतर 2 मिळते. मग यांच्या पण क्रमांकाचा भागाकार करावा लागेल. एक्स किती नंबरला आहे? X Y Z. X किती नंबरला आहे? एक्सचा नंबर 24 आहे आणि या एचचा नंबर किती आहे? 8 आहे. 8 न जर 24ला भागलं तर किती मिळतात? 3. आहे का पर्याय 3? पर्याय क्रमांक 2ला 3 दिलेला आहे. आता आपलं उत्तर 3 आलंय आणि मग गडबडीत आपण काय करतो परीक्षेत बघा, 3 नंबरचा पर्याय गिरवतो, परंतु तसं न करता 3 कोणत्या पर्यायात लिहिलंय? 2 नंबरच्या, म्हणून पर्याय क्रमांक 2 गिरवायचा. चला पुढचा प्रश्न बघूया. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या समोरचा पुढचा पाचवा प्रश्न आहे. 0.1 0.001 या संख्येचा 0.0001 या संख्येशी जो संबंध आहे तोच संबंध 0.05 या संख्येचा दिलेल्या चार पर्यायापैकी 0 0 0 25, 0.0025, 0.025 किंवा 25 कोणाशी येईल? आता या दोन्हीतला संबंध आपल्याला सुरुवातीला शोधून काढावा लागेल आणि मग आपल्याला दशांश अपूर्णांक इयत्ता 6वीमध्ये आपण शिकलेलो आहे, दशांश अपूर्णांकाची बेरीज शिकलेलो आहे, दशांश अपूर्णांकाची वजाबाकी शिकलोय, दशांश अपूर्णांकाचा गुणाकार भागाकार शिकलोय. दशांश अपूर्णांकाचा गुणाकार जर दोन संख्यामध्ये दशांश अंकाचे घरं मोजली तर उत्तरात त्याच्या बेरजेवढी घरं येतात. इथं आपल्याला दिलेल्या पहिल्या संख्येत दशांश अपूर्णांकानंतरची घरं 2 आहेत आणि इथं दशांश अपूर्णांकानंतर दिलेली घरं 4 आहेत. आणि मग आपल्या दशांश अपूर्णांकाचा गुणाकाराचा नियम जर आठवला असेल तर आपल्या असं लक्षात येईल की या 0.1, 0.01 आणि 0.01 यांचा गुणाकार केला आहे. 1 गुणिले 1 केल्यानंतर उत्तर एकच येत आहे, परंतु दशांश घर किती होतात? 1 2 3 4, म्हणून 1 2 3 दिल्यानंतर दशांश चिन्ह आणि त्याच्या आधीच एक शून्य, अशा पद्धतीने ही संख्या येते. म्हणजे या 0.1चा वर्ग केलेला आहे. आणि म्हणून numberanalogy असेल, numberseries असेल किंवा ऑड मॅन आउट म्हणजे विसंगत घटक असेल संख्यांचा, त्यासाठी तुम्हाला गणितातील काही मूलभूत क्रिया गतीनं येणं आवश्यकच आहे. आता आपल्याला या संख्येचा म्हणजे 0.05चा संबंध जोडायचा, म्हणजेच काय करावं लागणार? वर्ग करावा लागणार. 0.05चा वर्ग केला, 0.05 यांचा गुणाकार केला, सॉरी लिहिताना थोडंसं चुकलं, 0.05 गुणुले 0.05 याचा गुणाकार केल्यानंतर उत्तरात दशांश नंतरची स्थळं 4 आहे ती 5 गुणिले 5 केलं 25, 4 स्थळं होण्यासाठी 1 शून्य दिला, 1 शून्य दिला, मग दशांश चिन्ह दिलं आणि आणखीन एक शून्य घेतलं दशांश चिन्हाच्या आधी, म्हणजे 0 दशांश चिन्ह 2 0 आणि परत 2 5, अशा पद्धतीचा पर्याय आपल्याकडे पर्याय क्रमांक 2 वर आहे. म्हणजे थोडक्यात या संख्येचा वर्ग इथं दिलेला आहे, या संख्येचा वर्ग इथं दिलेला असणार आहे. आणि मग निरीक्षणावरून अगदी सेकंदात 3 ते 4 सेकंदात उत्तरापर्यंत आपण पोहोचू शकतोय, परंतु कधी बेसिक गोष्टी आपल्याला माहीत असतील तर. समजलं असेल तर आपण पुढे जातोय. सहावा प्रश्न घेऊया. आपल्यासमोर प्रश्न असा आहे बघा, 5चा जो संबंध 100शी आहे, 4चा जो संबंध 64शी आहे, त्याच पद्धतीचा संबंध या 4चा 80शी आणि पुढे 3चा कशाशी असेल असं विचारलेलं आहे. आणि त्यासाठी आपल्याला पर्याय 26, 60, 48, 54 दिले आहेत. जर नीट निरीक्षण केलं तर आपल्याला असं लक्षात येईल की या 5ने या 100ला भाग जातोय, या 4ने या 64ला भाग जातोय, या 4ने या 80ला भाग जातोय, म्हणजे या 3न पुढच्या संख्येला भाग जाणार आहे. मग पुढच्या संख्येत 26 ही संख्या 3 न भाग जाणार नाही, म्हणजे आपला हा पर्याय असू शकत नाही असं आपण मत बनवू शकतो. परंतु आपण ठामपणे उत्तरापर्यंत पोहोचण्यासाठी निश्चित निकष शोधावा लागेल. मग आपण असं केलं, जर आपण 100ला 5 न भागलं, किती आलं उत्तर? 20 उत्तर आलं. या दोन्हीचा भागाकाराचं उत्तर किती आलं आपलं? 20 आलं. या दोन्हीचा भागाकार करू, 64 भागिले 4 केलं, 4 एके 4, 4 एके 4, उरलेलं 2 घेतलं आणि 2च्या पुढे 4, 24 झालं, 4 सत्ते 24, 6चा भाग बसला. इथं या दोन्हीचा भागाकार 20 आला होता, या दोन्हीचा भागाकार आपल्याला 16 आला. या दोन्हीचा भागाकार बघूया आपण. 80 भागिले 4, 20 आला. अरे इथं पण पहिल्यांदा 20 भागाकार आलता. हा, म्हणजे पुढचा संख्या आणि 3 यांचा भागाकार किती येतोय? 16 येणार आहे. मग ही संख्या शोधासाठी काय करावं लागेल आपल्याला? 16 आणि 3 यांचा गुणाकार करावा लागेल. आणि 16 आणि 3चा गुणाकार किती येतो? अरे मला की पाडा 16चा, 16 त्रिक 48. हाय का मग पर्याय? पर्याय क्रमांक 2 हा या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. चला पुढचा सातवा प्रश्न बघून घेऊ. आपला पुढचा सातवा प्रश्न असा आहे बघा, 5चा संबंध 124 आहे, त्याच पद्धतीचा संबंध 7चा कोणत्या संख्येशी असेल? अगदी सेकंदात उत्तर येते बघा. 5च्या पुढे दिलेली संख्या संबंधासाठी 124 आहे. 5चा घन किती असतो सांगा बरं? 5चा घन किती आहे? अरे सांगा की. 5चा घन 125 आहे, परंतु पुढची संख्या किती दिलेली आहे आपल्याला? 124. यातनं एक वजा केला की 124 मिळाले. म्हणजे आपल्या इथली पुढची संख्या कशी असणार आहे? 7चा घन किती असतो? 7चा घन येते का? गुणाकार पाठ आहे का? 7चा घन 343. आणि पुढे काय करावं लागेल? वजा 1, म्हणजे उत्तर किती येणार? 342. आहे का पर्याय 342? हो, पर्याय क्रमांक 1 हा या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. किती सोपा प्रश्न आहे बघा. चला पुढचा प्रश्न बघायचा, आठवा. विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासमोर आता आठवा प्रश्न आहे. दोन संख्या दिलेत बघा, 3265 किंवा 3265 असा एक संख्या समूह आहे, किंवा 4376, त्याला आपण असंही म्हणू शकतो 4376च्या ऐवजी 4376, आणि त्यांचा संबंध ह्या दोन चिन्हांनी दाखवला. 4673 चा पुढे कशाप्रमाणे असाच संबंध या संख्येचा कोणाशी असेल? याचं उत्तर आपण दोन पद्धतीने काढू शकतो. आपलं निरीक्षण व्यवस्थित असेल तर उत्तर पटकन येईल. इथलं 3 पुढे जाऊन 4 झालंय, म्हणजे इथलं 4 पुढे जाऊन किती होणार? 5. इथलं 2 पुढे जाऊन 3 झाले, म्हणजे इथलं 6 पुढे जाऊन किती होणार? 7. इथलं 6 पुढे जाऊन 7 झाले, म्हणजे इथलं 7 पुढे जाऊन किती होणार? 8. इथलं 5 पुढे जाऊन 6 झाले, म्हणजे इथलं 3 पुढे जाऊन किती होणार? 4. 5784 असा पर्याय आहे का? 5784 आहे की पर्याय? पर्याय क्रमांक 4. बघा किती सोपा प्रश्न होता, पण निरीक्षण, सराव या गोष्टी आवश्यक आहेत. चला पुढचा नववा प्रश्न बघूया. विद्यार्थी मित्रांनो, आपला पुढचा नववा प्रश्न असा बघा, 10 या संख्येचा 90 या संख्येशी जो संबंध आहे त्याच पद्धतीचा संबंध प्रश्नचिन्हाच्या जागी असलेल्या संख्येचा 110 आहे, तर प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या असेल?
आता इथं सुद्धा आपल्याला जर गुणाकार व्यवस्थित माहीत असेल संख्यांचा बेसिक, तर या प्रश्नाचं उत्तर सुद्धा आपलं अगदी सेकंदात येते. 90 ही संख्या आपल्याला कशी मिळते? 10ला 9 न गुणल्यानंतर. म्हणजे ह्या 10ला या 10पेक्षा 1 न छोटी असणारी 9 या संख्येनं गुणलं तर आपल्याला ही पुढची संख्या मिळालेली आहे. मग 110 ही संख्या मिळवण्यासाठी कोणत्या दोन लगतच्या संख्येचा गुणाकार करावा लागेल? इथं बघा लगतच्या संख्या आहेत का नाही? मग 110 जर मिळवायचं असेल तर 11 गुणिले 10 या दोन संख्या लगतच्या आहेत की ज्यांचा गुणाकार 110 येतो. मग इथं संख्या कुठली घेतली आपण? ह्या दोन्हीतली मोठी. मग इथं 110ची जी फोड केली आपण गुणाकाराच्या रूपात 11 गुणिले 10, त्यात इथं प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या असेल? मोठी. कोणती आहे मोठी संख्या? 11. आहे का पर्याय 11? पर्याय क्रमांक 3. ओके, समजलं? हां, चला पुढचा प्रश्न, 10वा प्रश्न बघूया. विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासमोरचा 10वा प्रश्न जो आहे तो आहे 5 या संख्येचा 21 या संख्येशी जो संबंध आहे तोच 7 या संख्येचा दिलेल्या 4 पर्यायापैकी 25, 29, 49, 30 यापैकी एका संख्येशी आहे. या दोन्हीतला संबंध शोधून त्या पद्धतीने या दोन्हीमध्ये संबंध निर्माण करून आपल्याला पर्याय शोधायचा आहे. बघा, आपल्याला गुणाकार, भागाकार, बेरीज, वजाबाकी ह्या क्रिया जर व्यवस्थित येत असतील तर आपल्याला लक्षात येईल 5 गुणिले 4 किती येते रे? 20. आणि त्यात अधिक 1 केलं तर आपल्याला 5च्या पुढची संख्या 21 मिळाली. इथं 5 पेक्षा 1 न लहान असणारी संख्या आपण घेतली होती. तसं इथं बघू, 7, 7 पेक्षा 1 न लहान असणारी संख्या 6, या दोन्हीचा गुणाकार केला आला 42, त्याच्यामध्ये अधिक 1 केलं आलं 43. पण तुम्ही म्हणा सर पर्यायाच्या ठिकाणी 43 नाहीच की, चुकलं तुमचं. होय, वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला निकष लावून बघावं लागतंय. मग आपला हा निकष चुकलेला आहे हे लक्षात आलं असेल. आता इथं आपण काय केलं होतं बघा, 5 पेक्षा छोटी संख्या 1 न 4 आहे म्हणून 7 पेक्षा छोटी संख्या 1 नसणारी 6 घेऊन गुणा केला. पण आपण आता काय करू, 7ला 4 नच गुणू, किती उत्तर आलं? 28. आणि आधी किती केलं इथं 1, इथं पण 1 करू, किती आलं? 29. आहे का पर्यायाच्या ठिकाणी 29 आहे, पर्याय क्रमांक 3. अशा पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळालेलं आहे.